नमस्कार मैत्रिणींनो, मी सुषमा डांगरे आपले सर्वांचे बेस्ट कुकिंगमध्ये स्वागत करत आहे. दररोज सकाळी उठल्यानंतर पोटभर हेल्दी नाश्त्यासाठी काय करायचा हा प्रश्न पडलेला असतो. आज आपण असाच हेल्दी नाश्ता मोड आलेल्या मुगापासून बनवणार आहोत. मूगडाळ किंवा अख्खे मूग हे कडधान्यांमध्ये सगळ्यात पौष्टिक असतात. तर चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. येथे आपण मोड आलेले अख्खे मूग घेतलेले आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकता. हे सर्व मूग स्वच्छ असे निवडून घ्यायचे आहे. त्यातील खडा काही खराब मूग असेल ते काढून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण थोडेसे पाणी घालून घेणार आहोत व स्वच्छ हाताने असे धुवून घेणार आहोत. मोड आलेल्या मुगाला काही वास असेल तो धुतल्यामुळे निघून जाणार आहे. येथे आपण 8 ते 10 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, 7 ते 8 लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, 1 छोटा चमचा जिरे घेतलेले आहे. हे सर्व आता आपण मिक्सरमधून ग्राइंड करून घेणार आहोत. हे पहा, तुम्ही पाहू शकता, बारीक करून घ्यायचे आहे मिक्सरला. हे मिक्सरला बारीक केलेले आहेत. आता त्यामध्ये आपण बारीक केलेल्या मिरचीमध्येच आपण मोड आलेले मूग बारीक करण्यासाठी टाकणार आहोत व मिक्सरला फिरून घेणार आहोत. बारीक करताना आपण थोडेसे पाणी ॲड केलेले आहे. तुम्ही पाहू शकता, व्यवस्थित अशी फाईन पेस्ट तयार करून घेतलेली आहे. त्याचबरोबर आता आपण पुदिन्याची चटणी बनवून घेणार आहोत. त्यासाठी थोडीशी पुदिन्याची पाने घेतलेली आहे स्वच्छ धुवून, थोडंसं आलं घेतलेले आहे, 7 ते 8 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. हे सर्व मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे आहे. त्यामध्ये थोडेसे 1 चमचाभर साखर टाकणार आहोत. चवीनुसार मीठ ॲड करायचे आहे. ही चटणी बारीक करताना आपण त्यामध्ये थोडेसे पाणी ॲड करणार आहोत. अशा पद्धतीने आपली चटणी तयार झालेली आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकता. आता या मुगाच्या बॅटरमध्ये पाव चमचा हळद ॲड करायची आहे. त्याचबरोबर चवीनुसार मीठ ॲड करायचे आहे. त्यानंतर सर्व एका चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. तुम्हाला जर मुगाचे चिल्ले हे पातळ बनवायचे असेल तर तुम्ही त्यामध्ये थोडेसे पाणी ॲड करू शकता. तवा चांगला गरम झालेला आहे, त्यावर थोडेसे तेल टाकून पसरून घेतलेले आहे. आता एका चमच्याच्या साहाय्याने आपल्याला हव्या त्या साईजमध्ये व्यवस्थित असे ते बॅटर पसरून घ्यायचे आहे. 5 मिनिटांनंतर पुन्हा थोडेसे तेल टाकून आपण त्याच्या पूर्ण कडा अशा मोकळ्या करून घ्यायच्या आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकता, एका बाजूने ते व्यवस्थित असं शिजलं गेलेलं आहे. आता आपण हे पलटी करून घेणार आहोत. हे पहा, दुसऱ्या बाजूने देखील व्यवस्थित असा भाजून झालेला आहे. हे पहा, अशाच पद्धतीने राहिलेल्या पिठाचे मुगाचे चिल्ला आपण तयार करून घेणार आहोत. आजारी माणसांसाठी मूगडाळ अत्यंत गुणकारी आहे. यामध्ये vitamin C, iron, vitamin B6, magnesium, calcium, copper, protein भरपूर प्रमाणात आहे. कशी वाटली रेसिपी? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.